आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
शांतपणे त्या पोरी ती रडते इथे आणि शांतपणे काय बोलणार आहे? काय शांतपणे बोलणार? बहिणीसारख्या तिचा फोन जप्त करताय तुम्ही.
Sir sir sir.
नालायक साले, ताबडतोब बोले. कोण आहे तुमचा जीएम? कोण आहे जीएम? कोण आहे तुमचा? HR कोण आहे?
फोन कोणी जप्त केला?
ती पोरगी रडते इकडे. तुमचा सरफराज आहे. दोघांना शोधून आण कोणतं सरफराज आहे.
त्यांच्याकडून खूप त्रास होतोय सर मला.
ती शेफ आहे इकडे. तुमच्या दोन शेफ तिला हे करताय, त्रास देत आहे.
तुम्हाला कंप्लेंट करून सुद्धा तुम्ही कंप्लेंट तिची हे करत नाही.
तुम्हाला कळत नाहीये?
ते मिसबिहेव केली.
कोणी मिसबिहेव केली? तिने मिसबिहेव केले आणि ती रडते इकडे.
ते रडती आता तुम्हाला कॉल करून ते
अहो, तुम्हाला काहीतरी तर वाटू द्या जरा थोडस तरी. तुमच्या त्या दोघांना बोलवा. काय झालं काय?
रवींद्र शेफ आणि सरफराज शेफ आहे. ठीक आहे, रवींद्र शेफची मी ह्याच्या आधी पण आयसी कमिटीमध्ये कंप्लेंट केलेली आहे. काही ऍक्शन सारखे डिपार्टमेंटमध्ये यायचे, स्वतःच्या पर्सनल गोष्टी, डोक्यावरून कधी हात फिरवणार आणि परत त्यांच्या काय हाताच्या जखमा वगैरे झालेल्या साफ वगैरे करायला सांगायचे.
काय काय त्रास देतात ते?
तर मी
शिवूरकर साहेब, हे विनयभंगाची केस आहे.
ताबडतोब त्याला अरेस्ट करा, घेऊन आम्ही त्याला मारणार.
त्या दोघांना घेऊन ये, दोघांना घेऊन ये. जा रे.
आणि स्टाफला माझ्या
हा? तुम्ही काय पळवलं त्यांना?
नाही.
आता ही घटना चुकीची आहे.
जसं आहे तसं बोलवून द्या, बोलून तुम्हाला.
ही घटना चुकीची आहे मॅडम.
तुम्ही ऐका
हे धुमाळ मॅडम कुठे आहे?
स्टाफला मला कानाखाली मारायला सांगतात आणि त्या दिवशी मला कानाखाली मारायला सांगितले म्हणून तर मी भांडले त्याच्याशी. म्हटलं, तू कोण आहे?
कोण सांगतं स्टाफला तुमच्या कानाखाली मारायला?
रवींद्र सर, रवींद्र सर. आणि ना म्हणून त्या दिवशी मी, मॅडम बोलू दे मला.
तिला कंप्लीट होऊ मॅडम.
हो मॅडम, हो, थांबा आतापर्यंत तुमचा
तुमचं कंप्लीट करू द्या आणि मग त्यांचं कंप्लीट होऊ द्या. त्यांचं कंप्लीट होऊ द्या, मग तुमचं कंप्लीट करा. त्यांचं मी ऐकतोय, तुमचंही ऐकतोय. तुम्ही बसा इकडे, बसा इथे आणि ऐका. बसा इथे आणि ऐका. तुमचं कोण कोण जे मेन आहे ना त्यांना बोलवा.
आणि त्या दिवशी मी काय झालं मी तुम्हाला सांगते. तर शेफ रवींद्रनी ना आमचे जे भांडी घासतात ना, मला कशी सर मस्करीमध्ये काम करायची सवय आहे, तर त्या सरफराज रवींद्र शेफने काय सांगितलं त्यांना की जर ही तुझी मस्करी करायला आली ना, सरळ दोन कानाखाली उडव तिच्या. मी केएसटीवाल्याला काम करायला सांगितलं तर त्यांनी सांगितलं, "मॅडम, मैं आपका काम नहीं कर सकता, मुझे शेफ ने बोला सीधा तो कान के नीचे बजा देना." त्याच्यानंतर काय झालं माहिती? किचन मधलीच गोष्टी आहे. तिथे सीसीटीव्ही कॅमेरा पण होता. तिथे तिथे ना त्यांनी जो सरफराज शेफ आहे ना आमचा, तो बोलला की माझ्या शेफ ऑफिसमधून पिस्ता कुठे गेले सगळे? तर मी म्हटलं, शेफ, मी यूज केले इव्हेंटसाठी. तर तो रवींद्र शेफ बोलतो, "क्यों झूठ बोल रही हो मॅडम, क्यों झूठ बोल रही हो?" म्हटलं, "शेफ, आप ही ने दिए मेरे को, आप क्यों झूठ बोल रहे हो?" तर त्याच्यानंतर मग मी त्याला कॅमेरामध्ये सरळ बोलले की तू तू आणि मी सर, मी खरं सांगते, जर माझ्या कोण कानाखाली येऊन मारली तर मी करणार काय? तर मी त्याला सरळ म्हटलं की तू कोण आहेस म्हटलं, सगळे म्हटलं पूर्ण किचन तुझी कंप्लेंट करतो आणि तू म्हटलं मला हे करणार. म्हटलं, तू सगळ्या स्टाफला उभं कर आणि बघ तुझ्या बाजूने कोण उभं राहतंय.
तर सरफराज शेफनी काय केलं माहितीये? सरफराज शेफनी सिक्युरिटीला सांगितलं माझी फुटेज काढायला आणि सरफराज शेफनी त्यांच्या फोनमध्ये फुटेज घेतली. एक एक स्टाफला बोलून माझे व्हिडिओ दाखवत होता, ही बघा ही पोरगी कशी करते, ही पोरगी कशी करते. आणि त्या ब्रीफिंग मध्ये
किती वर्ष आता इथे काम करते?
कुठे तो आला काय?
4 महिने झाले.
4 महिने झाले. कुठे आहेत ते सरफराज आणि यांना पण बोलू आम्हाला समोरासमोर करू दे.
त्यांना बोलून घ्या बरं, ताबडतोब. दोघंही समोर पाहिजे इथे.
आणि
मी संपूर्ण हॉटेल फोडून जाईन ना, मी संपूर्ण हॉटेल फोडून टाकेन.
पण तुम्ही ऐका ना सर.
मी तुम्हाला आत्ताच सांगतो, तुम्ही त्यांना बोलवा.
तुम्ही त्यांना पहिला हजर करा.
तुम्ही त्यांना हजर करा पहिला.
तुमचं ऐकून घ्या.
जे ज्यांच्याबद्दल झाले त्यांना हजर करा.
आमच्याबरोबर पोलीस आहे, आम्ही पोलीस घेऊन आलेलो.
बाजू घेऊ नका मॅडम तुम्ही.
पोलीस आहे. हा.
मॅडम, बाजू घेऊ नका तुम्ही.
तुम्ही बाजू नाही.
हो मॅडम, तुम्ही बाजू घेऊ नका.
मारे अहो ते पोलीस रुमाल मॅडम, पोलीस वाले ते.
तुम्ही मराठी आहात ना? तुम्ही मराठी आहात ना?
हो, मी महाराष्ट्रीयन आहे.
मराठीत बोला, तुमची बाजू पण ऐकून घेणार. एखादी घटना एवढ्यापर्यंत येते ना, याचा अर्थ त्या दोन व्यक्तींना पहिला उभं करायचं.
चालेल, ऐका ना सर. चालेल.
उभं करायचं.
चालेल, पण तुम्ही माझं ऐकतच नाही.
100% ऐकतो. त्यांना दोघांना बोलवा.
पहिल्या दोघांना बोलवा.
तुम्हाला नाही माहिती कुठे आहे.
त्यांना दोघांना बोलवा.
सरांनी मला काय सांगितलं माहिती?
ते दोघे कुठे आहेत? ते सरफराज आणि हे कोण आहेत? ते इथे येत नाही तोपर्यंत माझे अजून 200 लोक इथे जमतील. मी तुम्हाला आत्ताच सांगतोय.
मला त्यांनी काय सांगितलं माहितीये? जेव्हा मी आयसी कमिटीमध्ये कंप्लेंट केली ना, तेव्हा मला काय सांगितलं माहितीये की हे बघ, आमच्याकडे काय व्हिडिओ प्रूफ नाही, तुझे हॅरेसमेंट करतोय, आम्ही ऍक्शन घेऊ शकत नाही, कारण की तो आमच्यावर केस करू शकतो,
डेस्क पे डेस्क पे.
तुम्ही याच्यात मॅनेजर आहात?
आम्हाला फाईन भरावा लागेल असं.
लाज वाटली पाहिजे हो तुम्हाला.
आणि सर, माझ्या
सर, तुम्ही माझं
तुम्हाला लाज वाटली पाहिजे. एखादी पोरगी आपल्या समोर येऊन रडते, तुम्ही
अपोलॉजी लेटर लिहून घेतलं.
नाही ते
मराठी आहात.
जॉब पाहिजे असेल ना, तर अपोलॉजी लेटर लिहून
हा?
सर, तुम्ही माझं तर ऐकतच नाही आहे.
हिनी जीएम सरांनी आणि परत जबरदस्ती मला
अपोलॉजी लेटर का लिहून घेतलं तू?
कोणचं? ते ते केले, त्याला मेमो दिला.
अपोलॉजी लेटर.
आणि मेमो पण जबरदस्ती
मिसबिहेव साठी.
अपोलॉजी लेटर का लिहून घेतलं?
मिसबिहेव साठी.
कशासाठी?
मिसबिहेव साठी.
इज्जत वाजवा जरा
अपोलॉजी लेटर साठी.
हो.
इज्जत वाजवा.
मॅडम, वाजवा इथे.
एक मिनिट, एक मिनिट. काय मिसबिहेव केला दाखवा.
जाऊ दे आपण.
ते मिसबिहेव करतात.
नाही नाही, काय केलं आता तो एकच
शब्दात काय मिसबिहेव केला तो सांगा तो सांगा पहिला काय केलं ते.
आणि आज
जबरदस्ती करून लिहून घेताय.
नाही तर तू रिझाईन कर, जबरदस्ती रिझाईन करायला सांगते मला.
कुठे राहिलं तुम्ही? हा?
नाशिक.
कुठे?
नाशिक.
जे व्यवस्थित बोलाल त्याला.
इथे कुठे राहिलंय?
तुर्भे.
मराठी स्त्री असून तू मराठी
हिच्या कानफटात वाजव इथे.
आणि जबरदस्ती मला टर्मिनेशन लेटर देते आणि मला बोलते तू रिझाईन कर, नाही तर करिअर बर्बाद करून टाकू आम्ही.
लाज वाटत नाही? आत्ताच्या आत्ता ते अपोलॉजी लेटर पाहिजे आणि फाडून टाकायचं. ते जबरदस्ती करताय आमच्या लोकांना.
सर, मेमो माझा.
कोण आहे मॅनेजमेंटच्या इकडे?
कोण आहे ते बोलवा.
कोण आहे मॅनेजमेंटच्या इकडे?
हा जबरदस्ती मेमो माझ्या जबरदस्ती.
मग तुम्ही कशाला बसले तिथे? तुम्ही कशाला बसलाय?
हे कोण मॅनेजमेंट आहे? त्याला फोन लाव.
जीएम कोण आहे?
त्याला फोन लाव.
ते नाही आहे, सुट्टीवर आहे.
बोला ना फोन.
अहो, फोन उचलतात की नाही? नको त्यावेळी इथे काही इमर्जन्सी झाली तर फोन लागतो की नाही? हॉटेल बंद करून यायचंय का तुम्हाला पुढचे 6 महिने?
खूप त्रास दिला आणि सर, मी ह्यांना दोन
एखादा माणूस डोळ्यात पाणी येईपर्यंत बोलतो, खोटं बोलतो का?
आणि आयसी कमिटी
लाजा वाटत नाही? इथे मराठी स्टाफ आहे तुम्ही काही लोक.
आणि जीएम सरांनी सांगितलं सरफराज
डायरेक्ट तुम्ही अपोलॉजी लेटर तुम्ही बाजू समजून घेऊ शकत नाही का?
फोन लावता सरफराज सरफराज आणि रवींद्र कुमार कोण आहे तो?
लेडी आहात ना तुम्ही, महिला आहात ना, एखाद्या महिलेची बाजू तुम्ही समजून घेऊ शकत नाही का अगोदर?
त्यांच्या स्टाफ रूम मध्ये जा, ते तिथे लपलेले असतील. आता हे आलोय म्हणून लपवून ठेवले.
आणि मी कसलं माहिती मी तर रवींद्र.
नाही आहे?
तू चुकीचा आहेस. आणि माझा ना एक्झिक्युटिव्ह शेफ सोडवायला आला, ते मी बाजूला नाही झाले म्हणून कानाखाली मारायला सांगितलं.
इथेच आहे ना, तुम्ही गुन्हा दाखल करून घेता.
आणि ह्यांनी असं दाखवलं की आणि जबरदस्ती माझ्याकडून अपोलॉजी लेटर आणि सांगितले सरफराजच्या बाबतीत काही लिहून देऊ नकोस.
त्यांच्यावरही गुन्हा दाखल करा.
जीएमसी नाही आहे.
जीएम सरांनी सांगितलं.
ते जीएमसी
हा, अगेन्स्ट FIR करूया त्यांच्या.
हिला पण घ्या FIR मध्ये, हिचं नाव घ्या.
आणि परत काय म्हणते माहितीये?
नाव काय रे?
मी म्हटलं माझे पैसे, सॅलरी पण नाही देणार बोलते मला.
नाही, कधी बोलणार नाही.
कहाँ पे आप?
बोलणार. सॅलरी देणंच पाहिजे. कशाला ते बोलतीये? ते खोटं बोलतीये.
अहो, पुण्यात आहे तुम्ही, तुम्हाला इथे माहिती आहे का काय झालंय हॉटेलला समीर? ती आकांक्षा मुरुडकर मगापासून रडते, तिने मला फोन केला. मी मनसेचा जिल्हाध्यक्ष इथे बोलतोय, गजानन काळे. तो कोण सरफराज आहे आणि कोण तो दुसरा रवींद्र कुमार, ते मिसबिहेव करताय गेली की काही दिवस तिच्या बरोबर. तिने सातत्याने तुम्हाला ऍज अ GM म्हणून कळवलंय, HR ला कळवलंय. तुम्ही का नाही ऍक्शन घेतली आणि तिच्याकडूनच अपॉलॉजी घेऊन तिचं रिझाईन जबरदस्ती घ्यायचा प्रयत्न करताय आपण? हॉटेल चालवायचं नाही का नवी मुंबईत?
हा, ते पण मॅडम, मी ना नुसतं लिहून दिलं.
काय आले?
मी सांगितलं अजून एक लाईन ऍड कर. तुम्ही तुम्हाला ना ते अपोलॉजी लेटर बघून पण समजेल की मी पुढे ऍड करून घेतलं.
नाही, नाही, घेऊन जा तुम्ही.
ते लेखी आप दाखवा तुम्ही त्यांना, त्यांना कळू दे, प्रूफ भेटेल त्यांना मॅडम
नाही, त्यांना पहिले इथे उभं करा सर.
म्हणून त्या दोन पोरांना छळायला
की तुम्ही कसं लिहून
आता काय करायचं?
सांगितलं तुम्ही.
भेटेल, FIR करायचं.
मग?
FIR करून.
FIR मध्ये यांची नाव आली पाहिजे साहेब.
तेवढं सांगा ना तुम्ही, बाकीचं का सांगत बसताय? अपोलॉजी का लिहून घेताय तिच्याकडून? रिझाईन का लिहून घेताय तिच्याकडून? मला पुढच्या 10-15 मिनिटात तो सरफराज आणि रवींद्र इथे पाहिजे, नाही तर मी सगळं हॉटेल फोडून जाईल.
मॅडम, मी इथे काम नोकरी करते, मी तुम्हाला खरं सांगते, माझे आई-वडील आजारी असतात.
मी आत्ताच तुला सांगतो. पुढच्या 10 ते 15 मिनिटात इथे समोर पाहिजे.
मी पहिले बाहेरगावी होते, आई वडिलांसाठी मी परत आले. माझा भाऊ पण बाहेरगावी असतो.
मी तुला काय सांगितलंय समीर?
हॉटेलमध्ये 10
हा, मी तुला सांगितलं तेवढं तू कर. त्या दोघांच्या सस्पेन्शनचं पण पत्र मला पाहिजे.
इमर्जन्सी झाली तर जायला
आत्ताच्या आत्ता टाईप करायचं, पुढच्या 10 मिनिटात मला मिळालं पाहिजे.
गेल्या वेळेस सांगितलं होतं की जर तुम्ही नाही घेतली ना, तर मी legally complaint करेन.
तुझी ती कोणी HR आहे हुशार, ती समोर आहे माझ्या, तिला सांगते काय फोन करून सांगायचं.
direct मला कपडे पण नाही बदलून दिले आणि सांगितलं, तू resign कर, नाही तर मी तुला terminate करते.
हा, ते मला पाहिजे ताबडतोब आणि ते दोन पोरं इकडे पाहिजे. जर नाही 15 मिनिटात ती दोन पोरं इकडे आली आणि सस्पेन्शन हॉटेल.
आणि तुझं career बरबाद होईल.
मी आत्ताच एवढंच सांगतो, ही फक्त आली आणि ते पुढे नाही आले तर आम्ही परत साहेब येणार. एवढं फक्त त्यांना सांगून ठेवा. काय लपून ठेवायचं ते लपून ठेवू. काय हे स्वतःला HR manager समजते का मालक समजताय तुम्ही?
सर, येतो आम्ही.
हो, तुम्हाला मॅडम, तुम्ही तिला घ्या, एक गाडी घेऊन घ्या.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.